मन मंदिरा गजर भक्तीचा.
हॅलो.
संसार आहे महाराज. संसाराचं यथार्थ माऊली ज्ञानोबाराया हरिपाठामध्ये सांगतात. लटिका व्यवहार सर्व हा संसार. व्यवहार हा आहे पण लटिका आहे, खोटा संसार आहे हा. दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कुठे. जर विचार करायचा म्हटलं तर सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे महाराज.
दुःख पर्वता.
तरी सुद्धा माणसं संसार सोडायला तयार नाही. आम्ही म्हणत नाही तुम्हाला सोडा, आळंदीला काशीला जा म्हणून, पण संसार करता करता सुद्धा चांगला परमार्थ करता येतो, चांगला परमार्थ करता येतो. असोनी संसारी आहे तुम्ही संसारामध्ये, माहिती आम्हाला, पण संसारामध्ये राहून का होईना, संसारामध्ये राहून का होईना एक तास एक तास द्या फक्त भगवंताच्या नामचिंतना करता. ठीक आहे, नाही देणं होत एक तास, अर्धा तास, 30 मिनिट, 20 मिनिट, 10 मिनिट, 5 मिनिट नाही देता येत ना, कधीतरी 2 मिनिट मंदिरात जाऊन पांडुरंगाचं दर्शन घ्या, मंदिरामध्ये देवाचं दर्शन घ्या. नाही माणसं, नाही माणसं त्यामध्ये प्रयत्न करत महाराज. सायास करीसी प्रपंच करण्याची, सायास कधी परमार्थ करता करतच नाही माणसं, प्रपंच करता करत असतात. आणि किती सायास केले म्हणजे सुख मिळणार आहे महाराज? हा, किती सायास केले तर. एक ब्राह्मण शेजारच्या गावामध्ये दक्षिणा आणण्याकरता गेला. दक्षिणा गोळा करून झाली. एक सुंदर बाई ब्राह्मणाबरोबर घरी आली. घरी आल्याच्या नंतर ब्राह्मणाच्या बायकोला वाटलं कोणी पाहुणीच आली की काय, पण अनोळखी पाहुणी होती. भारतीय संस्कृतीच्या पद्धतीने ब्राह्मणाच्या बायकोने त्या ठिकाणी पाण्याचा ग्लास दिला, नंतर चहा दिला, संध्याकाळचं गोड जेवणही झालं. ती पाहुणी बाई तिथंच झोपी गेली. रात्रभर काही ब्राह्मणाच्या बायकोला झोप आली नाही. ती म्हणायची कोण अनोळखी पाहुणी आली, गाव मामा नेमका कोणाचा मामा आहे. रात्रभर ब्राह्मणाची बायको झोपली नाही आणि सकाळी सकाळी उठली आणि त्या पाहुण्या बाईकडे विचारायला गेली, ओ पाहुणी बाई किती दिवस मुक्काम आहे? त्या पाहुणीने सांगितलं आता कायमचाच मुक्काम आहे. ही ब्राह्मणाची बायको म्हटली कस काय? म्हणे कालच ब्राह्मणाचं माझं लग्न झालंय. म्हटली आता काय जाते का? म्हटली नवीन एखादी नेऊन बघा अनोळखी घरी, मग बघा माझ्या आता काय जाते का? म्हटली आता सवत घरात आल्याच्या नंतर हिने काय आरतीचं ताट केलं असेल का हो? जे देव जे देव जे माझी सवत, मी बसते घरात तू काढ गवत. नाही नाही, सवती सवतीचं भांडण सुरू झालं महाराज. उचल की टाक, उचल की टाक, उचल की टाक भांडण सुरू झालं.
लय बेकार भांडण असतं. इथं अनेक महिला मंडळ आहे, तुम्हाला माहीत असेल आता सवतीचं भांडण माहिती ना सर्वांना? इथं आल्याच्या नंतर मला असं वाटतं 90% आरक्षण मिळालं काय कोण आपल्याला, लोकांना जागाच नाही ठेवली यांनी बसायला. सवतीचं भांडण माहिती आहे का तुम्हाला? दोन बोटं वर करा बरं, एक तुमचं आणि एक तिचं. लय इमानदार आहे हा, त्या करणारच नाही. मलाही काही तसला अनुभव नाही सवतीचा. पण सवतीचं भांडण म्हणजे सासू सुनाचं भांडण. महाराज सासू सुनाचं भांडण वर फटकळ तोंडान, सासूने सुनाच्या कानाखाली मारली, सून पण सासूच्या कमरेला चावली. अलीकडची सून होती ती. विचारूच नका, तसं भांडण त्या सवती सवतीचं लागलं. उचल की टाक, उचल की टाक. ब्राह्मण मोठा हुशार होता, तो म्हटला ए भांडू नका, तुमची दोघींची व्यवस्था मी केलेली आहे. त्याच्याकडं डबल ताळी माडी होती. खालच्या ताळामध्ये अगोदरच्या बायकोला ठेवण्यात आलं, कारण ती जरा तब्येतीने जास्त होती, आणि वरच्या ताळामध्ये नवीन आणलेली पत्नी ठेवली. बायकांची वाटणी झाली, आता ब्राह्मणाची वाटणी आली. आता त्या ठिकाणी पोलीस पाटील आले. पोलीस पाटील, पूर्वी कसं वाटणी करायची म्हटलं की पाटीलच लागायचे. हां, पोलीस पाटील आले आणि ब्राह्मणाची वाटणी करत आहेत. ओ ब्राह्मण देवता, एक महिना खालच्या बायकोकडं राहायचं आणि एक महिना वरच्या बायकोकडं राहायचं. ब्राह्मणाचा बिचाऱ्याचा खालच्या बायकोकडचा महिना चालू होता, तेव्हा संक्रांतीचा सण आला. संक्रांत कधी येते, कशावर येते, कुणाला माहीत असतं? ब्राह्मणाला माहीत असतं. ते सकाळी सकाळी उठलं, स्नान झालं, पंचांग उघडलं, बघतो तर काय आज संक्रांतीचा सण आहे. राहवलंच नाही त्याला. तो म्हटलं तिची पहिली संक्रांती, म्हटलं पहिलीच संक्रांत आहे, कसा मेकअप केला कसा नाही, नेमकी कोणती साडी घातली, नवीन आलेली सैराट तर नसन घातली. राहवलंच नाही ब्राह्मणाला. निघाला ना ब्राह्मण वरती मेकअप बघायला. दोन पायऱ्या चढल्या, तिसऱ्या पायरीवर पाय देणार, खालची बायको पळतच आली आणि त्याचं तंगडं धरलं. वर कुठं चाललंय, माझ्याकडचा महिना चालू आहे. खाली तंगडं धरलं. वरची हुशार होती, वरच्यावरती पळत आली आणि वरच्यावर त्या ब्राह्मणाची शेंडी धरली. ती वर वडते, ही खाली वडते, ती वर वडते, पण खालची जरा तब्येतीने जास्त होती. तिने जसा झटका मारला तसाच ब्राह्मण खाली आला आणि मग ब्राह्मणाच्या वरून बसली खालची बायको. तेवढ्यात एक शेजारचं येडं आलं आणि त्या ब्राह्मणाला विचारते, ओ ब्राह्मण बाबा, आज संक्रांत कशावर आहे? तो म्हटला दिसा का माझ्या छाताडावर बसली. म्हणे आज काय खाणार आहे? म्हणे दिवसभर दोघीचा मार खाणार आहे, बाकी काय नाही. असं असं.
एका पुरुषा दोघी नारी.
तसं एका पुरुषाला दोन नारी असल्याच्या नंतर त्याच्या घरी पापच नांदतं महाराज, भांडणारं पापच असतं. म्हणून संसारामध्ये दास्यत्व नकोय आपल्याला. माऊली ज्ञानोबाराय दास्यत्व स्वीकारत असताना निवृत्ती दादा गुरु करून घेतात, निवृत्ती दादाला गुरु करून घेतात, दास्यत्व स्वीकारतात त्या लेवलचं महाराज, त्या लेवलचं. जेव्हा निवृत्ती दादा ज्ञान देत होते त्यावेळेस माऊली ज्ञानोबाराय ततत किम ततत किम, त्याच्या पुढचं सांगा, त्याच्या पुढचं ज्ञान मला सांगा. कारण माऊली ज्ञानोबाराय काही कमी ज्ञानी नव्हते महाराज, ज्ञानाचे प्रतिबिंब होते, ज्ञानाचा सूर्य होते, ज्ञानाचे किरण होते माऊली ज्ञानोबाराय. ततत किम दास्यत्व स्वीकारलं तर या जगहिताकरता अनेक त्या ठिकाणी माऊली ज्ञानोबारायला ग्रंथ देता आले. म्हणून माऊली ज्ञानोबाराय सुद्धा म्हणतात की माझ्या जीवनामध्ये माझं हित करणारे सुद्धा संत आहेत. आणि तुकोबाराय सुद्धा म्हणतात माझं सकल हित जे करत आहे ते संत आहे. अभंगाचं दुसरं.
तेजी माझी हित करी
तिची माझी हित नींद नाही रे, चैन नाया रे, जीवन सारा बीता जाए, श्याम नाया रे, श्याम नाई रे. पल पल जाए धिन धिन जाए, पल पल जाए धिन धिन जाए, कैसे करूं मैं हाय, नींद नाई रे, चैन नाया रे, जीवन सारा बीता जाए, श्याम नाया रे, श्याम नाई रे. तेरे बिन गई बीत सदिया, आजा श्याम पिया रे, तड़प तड़प ही रे न गुजारे, मोहे बता बता रे, कटे नहीं रे तेरे अब, कटे नहीं रे तेरे अब, सारी रात गुजारे, नींद नाई रे, चैन नाया रे, जीवन सारा बीता जाए, श्याम नाया रे, श्याम नाई रे. गेला भगवंता तू आम्हाला सोडून गेला, पण अशी रात्र गेली नाही रे की तुझी आम्हाला आठवण झाली नाही. अशी भक्ती करावी, असं नामचिंतन करावं महाराज, असं नामचिंतन करावं. ही वाणी आपल्याला नामचिंतन करण्याकरताच दिली हे लक्षात ठेवावं. हे आपल्या लक्षात असलं पाहिजे. तैसे साचे आणि मवाळ, मिटले परी रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणी. माणसं मुखाने नामचिंतन करत नाही, संतांचं भजन करत नाही, देवाचं भजन करत नाही, याचं दुःख नाहीच आहे, याचं दुःख नाही. अनंत वाचाळा बरळ ती बरळ, तया कैसा गोपाळ. विनाकारण माणसं बडबड करतात, काय घेणं देणं महाराज, काहीच तथ्य नसतं त्या बडबडीमध्ये. विनाकारण या वाणीचा गैरवापर करतात. काही काही माणसं व्यसनाधीन जातात, व्यसनाधीन जातात. एक दारुड्या रात्री 12 वाजता घरी आला, आला तसाच बाथरूमला गेला. गेल्याच्या नंतर बाथरूमवरून आल्याच्या नंतर पत्नीला विचारतोय, ए गंगे, तू काय बाथरूममध्ये एसी बसवलाय काय? ती म्हटली, माय आजही तुम्ही फ्रीजमध्येच गेला होता की काय?
इतकी व्यसनाधीन, मुखाचा वापरच त्या करत आहे त्यांचा, त्यांच्या लक्षातच नाही तोंड कशा करता दिले, गाण्याकरता दिले की पिण्याकरता दिले, हे त्यांच्या लक्षातच नाही महाराज. किती प्यावं माणसाने, त्यांना कधी कधी काहीच कळत नाही. दोन दारुडे असे रस्त्याने चालले होते शेतातून आणि चालत असताना एका दारुड्याने असं एका विहिरीमध्ये डोकावून पाहिलं. विहिरीमध्ये डोकावून पाहिल्याच्या नंतर त्याला विहिरीमध्ये चंद्र दिसला. विहिरीत त्या पाण्यामध्ये चंद्राचं प्रतिबिंब दिसलं, चंद्र दिसला. ते दुसरा दारुड्या त्या दारुड्याला म्हणतोय, काय रे? तो म्हटलं, बघ ना, हा चंद्र विहिरीत पडला म्हणला, चंद्र विहिरीत पडला म्हटला, चंद्र विहिरीत पडला. ते म्हटलं, पडला तर पडू दे म्हटलं, तुझ्या काय बापाचं जातं. ते म्हटलं, असं कसं पडू दे म्हटला, माझा बाप तिकडं पाणी भरायला दारे धरायला गेला म्हटला शेतामध्ये, हा चंद्र इथं येऊन पडला, तिकडं किती अंधार झाला असेल म्हटला, तिकडं किती अंधार झाला असेल, हा चंद्र इथं येऊन पडला. मग काय करायचं? दुसरा दारुड्या त्याला म्हणतो, आता काय करायचं? नाही म्हणले, याला वर काढावं लागेल म्हटले. हा, याला वर काढलं पाहिजे. वर काढण्यासाठी साधन काय? तर मग एक दोरी आणि एक बकेट आणली. ती दोरी बकेटीला बांधली आणि ती बकेट पाण्यामध्ये सोडली. आता जोपर्यंत पाणी स्थिर होतं तोपर्यंत चंद्राचं प्रतिबिंब सुद्धा स्थिर होतं. आता बकेट पाण्यामध्ये गेल्याच्या नंतर पाणी हललं तर चंद्र पण हलला. एक दारुड्या दुसऱ्या दारुड्याला म्हणतो, लय चपळे म्हटला तो, लय चपळे, हातातच येत नाही म्हटला. तो म्हणला, धर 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 त्याला म्हटला. बकेट भरली आणि बकेटीतल्या पाण्यामध्ये चंद्राचं प्रतिबिंब दिसू लागलं. हा ओढायला सुरुवात केली आणि वर ओढायला लागला, वर ओढायला लागला. बकेट एका कपारीत गुंतली. कपार माहिती ना तुम्हाला दगडाची, त्या कपारीमध्ये धरलं म्हटलं त्याने कशाला तरी. हा धरलं तर धरू दे म्हटलं, आपण दोघं जण आहे, तो एकटाच आहे म्हटला, वड त्याला. असे 4-5 पावलं पाठीमागे गेले. 1 2 3 4. ती दोरी सुटली, बकेट एकीकडे पडली, हे दोघं पेताड एकीकडे पडले. पडल्याच्या नंतर त्यांना असा चंद्र वर दिसला. चंद्र वर दिसला. एक दारुड्या दुसऱ्या दारुड्याला म्हटलं, एका झटक्यात वर गेला का नाही म्हटलं चंद्र? एका झटक्यात गेला म्हटलं, एका झटक्यात, दुसरा झटका लागू दिला नाही म्हटलं. ही वाणी, ही वाणी आपल्याला भगवत नामचिंतन करता दिली, भगवत नामचिंतन करता दिली. महाराज तुम्ही आम्ही भजन करावं नवल नाही, अनेक संत महात्मे भजनाने सिद्धी प्राप्त करून घेतात. नारायण नारायण श्रीमन नारायण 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 श्रीमन नारायण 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 श्रीमन नारायण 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 श्रीमन नारायण नारायण भक्त प्रल्हाद भजन करत आहेत, भक्त प्रल्हाद भजन करत आहेत. ह्या भजनामध्येच हित आहे, तुझी माझी हित. पण माणसाने सांगितल्याच्या नंतर दुसऱ्याच्या लक्षात आलं पाहिजे. एखाद्याने जर आपलं हित आपल्याला सांगितलं ना बाबा याच्यातच तुझं हित आहे, हे लक्षात आलं पाहिजे. कधी कधी माणसं जे ऐकण्याचे 2-3 प्रकार असतात बरं का आवरीत आहे, 2-3 प्रकार. काही ऐकू कामे असतात, ऐकू कामे ऐकायचं आणि तिथंच बसायचं, ऐकू कामे. एखादे वाढीव कामे असतात, एखादं वाढीव कामे. जे ऐकू कामे आहे ना महाराज, त्याला जर म्हटलं ना अमुक अमुक ठिकाणून सामान घेऊन ये त्या घरात जाऊन, तो म्हणतो मग तिथं ते सामान नसेल तर, तिथं मालक घरी नसेल तर, कुत्रं तिथं असेल तर, जर तर काहीच नाही, तू एका ठिकाणी बैस. ऐकायचंय फक्त, करायचं काहीच नाही. काही वाढीव कामे असतात. एका सुनबाईला एका सासूबाईने सांगितलं, सुनबाई मी जरा बाहेरून फिरून येते, मी जरा बाहेरून फिरून येते, तू एक काम कर, चुलीवरती, आता चूल नाही म्हणून गॅस सांगते, गॅसवरती दुधाचं पातील आहे आणि लक्ष दे, मांजर वगैरे येईल आणि दूध पिईल, तू लक्ष दे बरं का, लक्ष दे. सुनबाई म्हटली, सासूबाई तुम्हाला कशाची काळजी करायची गरज आहे, एवढी मोठी मांजर इथं असताना मांजर कशी येईल, मांजर मी येऊ देणार, त्या ठिकाणी ऐक्यू हां मांजराला मी येऊ देणार नाही. आता सासूबाई बिनधास्त बाहेर निघून गेली. आणि बायकांचा दुधात फार जीव असतो बरं का महाराज, कधी स्पेशल चहा करणार नाही. नाही आता आमच्या ताईनी केलाय तो विषय वेगळा आहे, कारण हृदय मोठं लागतं त्याकरता. हां, सासूबाई बाहेर फिरायला गेली, फिरून आली सासूबाई, बघितलं तर पातेल्यात दूधच नाही, दूध नाही पातेल्यामध्ये. सुनबाईला विचारलं, का ग तुला दूधच प्यायचं होतं तर एखादा ग्लास घ्यायचा, नाही तर 2 ग्लास, अख्खं पातीला भर दूध पिलं तू, म्हणलं एवढं दूध तुला आवडतंय? सुनबाई म्हटली, हे छे, माझ्या बापाची जर एवढ्या गाई म्हशी आहेत तरी मी कधी दूध पिलं नाही, तुमच्या इथं कशाला मी दूध पिईन? मग म्हणे मांजर आली होती, हा मी असताना मांजर कशी येईल, कशी येईल मांजर, मी मांजराला येऊ देईल का? मग मांजर आली नव्हती, तूही दूध पिलं नाही, दूध पिलं कोणी? सासूबाई म्हणे असे तुम्ही थोड्या पुढं गेल्याच्या नंतर कुत्रं आलं होतं म्हणे, आणि कुत्र्याने दूध पिलं म्हटली ती. सासूबाई म्हटली, पण मी तुला सांगितलं होतं ना लक्ष ठेवायचं का हो? म्हटले सासूबाई तुम्ही फक्त मांजराचं सांगितलं होतं म्हणे, मला कुत्र्याचं कुठं सांगितलंय म्हणे, तुम्ही कुत्र्याचं तुम्ही सांगितलंच नाही. असं सांग कामे, ऐक्यू कामे, वाढीव कामे, वाढीव कामे तर लय बेकार. एका आजोबाचं दुखायला लागलं, आजारी होते, म्हणून त्या मुलाच्या बापाने त्या ठिकाणी मुलाकडं 100 रुपये दिले आणि सांगितलं, तू काय कर मेडिकलमध्ये जाऊन मेडिकल घेऊन ये. तो मुलगा म्हटला ठीक आहे. पण तिथं गेल्याच्या नंतर ते मुलगा जरा पुढचाच होता, त्याच्या डोक्यात आलं, म्हटलं मेडिकल औषध देऊन जर म्हातारं नाही वाचलं तर गाडग्या मडक्याला मला सुतळीला बांबूला परत इकडे यावं लागेल. मुलानं काय केलं, 50 रुपयाचं मेडिकल घेतलं आणि उरलेले 50 रुपयामध्ये बांबू, सुतळी, मडकं घेऊन घरी आला. बाप म्हणला कुठे आहे मेडिकल? म्हणे हे मेडिकल. म्हणे हे आता एवढं काय मडकन बाबून कशाला? म्हणे बाबा, पप्पा म्हणे बाबा जर मेडिकल देऊन औषध देऊन जर नाहीच वाचले तर पुढची तयारी आहे म्हणे. बांबू हा, आपलं हित कशामध्ये हे तुकोबाराय म्हणतात, हे सांगतात. संतांच्या सहवासामध्ये आपलं हित आहे. त्याची माझी हित करीती सकळ जेणे हा गोपाळ कृपा करी. दुसरी बाजू मी तुम्हाला सांगणार आहे, जास्त वेळ घेणार नाही, फक्त 15 मिनिटं. सकल हित करणारे एक आई वडील आहेत. हां, लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. काही लाभ नसताना सुद्धा आई वडील प्रेम करत असतात. हां, हंबरुनी वासराला चाटती जवा गाय, तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय, दिसती माझी माय. आया आया सांगत होत्या हो हो जेव्हा तान्हा, दुष्काळात माईच्या माझा घटला होता पान्हा. पिठामधी हो पिठामधी, पिठामधी पाणी टाकून मले पाजतो जाया, तवा मले पिठामध्ये दिसती माझी माय, दिसती माझी माय. इथं बसलेल्या प्रत्येक मायबापाला माझी विनंती आहे, जननी जनी तो भक्त जने. आई तुला जन्म द्यायचा असेल बळीराजासारख्या दात्याला दे, भक्त प्रल्हादासारख्या भक्ताला जन्म दे, छत्रपती शिवरायांसारख्या शूराला जन्म दे. नुसत्याच दारुड्याला जन्म देऊन तू वांज राहिली तरी काय हरकत. आपला मुलगा शूरवीर असला पाहिजे. माणसाने स्वहिताकरता प्रत्येक जण जगतो, कधीतरी देशहिताकरता जगावं महाराज, कधीतरी देशहिताकरता जगावं. अभी मैंने आपसे जो कहा, कुछ तो भय में लोग संप्रदाय जातियों को भूल जाते हैं और कुछ लोग डर के मारे. तो आप बता दो आप कौन हो. अरे शेर कौन होता है? जंगल का राजा होता है. शेर को किससे भय होता है? बता दो उन मुल्लों को, पाकिस्तानियों को, ईसाइयों को. हम डरते नहीं अड़बम्बों से, पिस्तौटक जलपोतों से, सिहार भेड़ियों से डर सकती है, सिंगों की औलाद नहीं. भरतवंश के इस पानी की तुमको पहचान नहीं. एटम बम बना करके तुम किस्मत पर फूल गए, पैसा टिक्या तर इन्यानों को शायद भूल गए. तुम याद करो काजी का बेड़ा झटके में ही डुबा दिया, ढाका के जनरल नियाज़ी को दूध छटी का पिला दिया. तुम याद करो 90,000 बंदी पाक जवानों को, तुम याद करो शिमला समझौता इंदिरा के एहसानों को. पाकिस्तान ये कान खोलकर सुन ले, अब ये जंग छड़ी तो सुन ले, अरे नाम निशान नहीं होगा, कश्मीर तो होगा लेकिन पाकिस्तान नहीं होगा, पाकिस्तान नहीं होगा. जगतात महाराज ते शूरवीर, जगतात आपल्याकरता, रात्रंदिवस डोळे फोडतात, राहतात तिथं. लाल कर दिया लहू से तूने श्रीनगर के घाटी को, लाल कर दिया लहू से तूने श्रीनगर के घाटी को, किस गफलत पर छेड़ रहे तुम सोई हल्दी घाटी को. जहर पिलाकर मजहब का इन कस मेरे परवानों को, भय और लालच दिखलाकर तुम भेज रहे नादानों को. खुले प्रशिक्षण, खुले शस्त्र है, खुली हुई शैतानी है, सारी दुनिया जान चुकी ये हरकत पाकिस्तानी है. बहुत हो चुकी मक्कारी, बस बहुत हो चुका हस्तक्षेप.
समझा दो उनको वरना भभक उठेगा पूरा देश. देश अगर हो गया खड़ा तो त्राही त्राही मच जाएगी. पाकिस्तान के हर कोने में महाप्रलय आ जाएगी. क्या होगा अंजाम तुम्हें इसका अनुमान नहीं होगा. अरे कश्मीर तो होगा लेकिन पाकिस्तान नहीं होगा, पाकिस्तान नहीं होगा. ये आवाज है एटम बम पर हिम्मत कौन दिखाएगा? इन्हें चलाने को क्या बोले बाप तुम्हारा आएगा. अब की चिंता मत कर, अब की चिंता मत कर, चेहरे का खोल बदल देंगे. अब की चिंता मत कर, चेहरे का खोल बदल देंगे. अरे इतिहास की क्या हस्ती है, पूरा भूगोल बदल देंगे. धारा हर मोड़ बदल कर लाहौर से गुजरेगी गंगा, इस्लामाबाद के छाती पर लहराएगा तिरंगा झंडा. रावलपिंडी और कराची तक सब कुछ गार्द हो जाएगा. सिंधु नदी के आर पार पूरा भारत हो जाएगा. फिर सदियों सदियों तक जिन्ना जैसा शैतान नहीं होगा. काश्मीर तो होगा लेकिन प्रत्येकाच्या पोटी जर शूरवीर जन्माला आला असेल तर त्यानेच बोलायचं काश्मीर तो होगा लेकिन. का तुम्ही त्या जवानांच्या आई नाही आहेत जे आपल्याकरता रोज शहीद होतात? महाराज रोज शहीद होतात. आपण न्यूजवरती ऐकतो कधीतरी, कुठला आहे म्हणे जळगावचा आहे, कुठला आहे म्हणे नाशिकचा आहे. अरे तो आपलाच आहे, याच भूमीचा वीर आहे. पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. आणि माझं एक वाक्य लक्षात ठेवा, मी कुणाच्या विरोधात बोलत नाही हा. एक वाक्य मी सांगून जाईल, ना हिंदुओं से है, ना हिंदुओं से है, ना मुसलमानों से है, ना हिंदुओं से है, ना मुसलमानों से है, इस देश को तो तकलीफ बेईमानों से है, बेईमानों से है. बेईमान माणसाची ईर्ष्या येते महाराज. जातीवाद मला कुठलाही करायचा नाही. बेईमान आपलेच बेईमान होतात, दोन पैशा करता आपल्या देशाशी गद्दारी करतात. म्हणून जाता जाता विनंती करेल देवाला, देवा हे खुदा, हे खुदा, हम तेरे दरबार में एक फरियाद करते हैं. हे खुदा, हम तेरे दरबार में एक फरियाद करते हैं, मत कर ऐसे पैदा जो देश धर्म को बर्बाद करते हैं, बर्बाद करते हैं. आजही गरज आहे छत्रपती शिवरायांची, आजही गरज आहे आम्हाला धर्मवीर संभाजी महाराजांची. महाराज जे देशाकरता लढतात ना ताई, या ठिकाणी बरेच मंडळी आहेत, मी जास्त वेळ कुठं घेत नाही, तुमचाही गैरसमज करून घेऊ नका, तुमच्या भागामध्ये मी प्रथम आहे म्हणून सांगेन. जे देशासाठी लढतात ना, अहो काही वय नसतो त्यांचं, 18 वर्षाचं वय आहे का महाराज? मोबाईल, व्हॉट्सअप, फेसबुक, यूट्यूब या अनेक याच्यामध्ये असणारे हे 18 वर्षाची मुलं, पण तो 18 वर्षाचा जवान देशासाठी शहीद होत असतो, देशासाठी जातो आणि जाता जाता सांगतो सर्व देशाला, सर्व जवानांना, कर चले हम फिदा जान तन साथियो, अब तुम्हारे हवाले वतन साथियो. सांगेल मी तुम्हाला तो जवान काय म्हणतो, फक्त एका गाण्यामध्ये सेवा पूर्ण होईल.
संदेश आते हैं, हमें तड़पाते हैं, जो चिट्ठी आती है तो लिखे जाते हैं कि घर घर आओगे, लिखो कब आओगे, कि घर घर आओगे, कि तुम भी नहीं घर सुना सुना है। ओ ए गुजरने वाली हवा जरा, ए गुजरने वाली हवा जरा, मेरा इतना काम करे क्या, मेरी गाँव जा, मेरे दोस्तों को सलाम दे। मेरे गाँव में जो गली जहाँ रही है मेरे दिलरुबा, उसे मेरे प्यार का जाम दे, उसे मेरे प्यार का जाम दे। वही थोड़ी दूर है घर मेरा, मेरे घर में है मेरी बूढ़ी माँ, मेरी माँ के चरण को छू के तू उसे उसके बेटे का नाम दे। ए गुजरने वाली हवा जरा, मेरे दोस्तों मेरे दिलरुबा, उसे मेरे प्यार का जाम दे, उसे मेरे प्यार का जाम दे। मैं वापस आऊंगा, मैं वापस आऊंगा अपने गाँव में, किसी के आंचल से, किसी के काजल से, किसी के आंचल से किया जो वादा था वो निभाऊंगा। मैं एक दिन आऊंगा, एक दिन आऊंगा, एक दिन आऊंगा। देशहिताकरता जगावं, त्यातच आपलं हित आहे महाराज, त्यातच हित आहे. सन्मार्गाला जाणं यातच आपलं हित आहे. म्हणून संत आपलं हित करतायत, त्याची माझी हित करीती सकळ. त्या संतांचं एकदा भजन करूया. ज्ञानेश्वर माऊली.
मन मंदिरा गजर भक्तीचा.